तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आता आपण साईडवर निघालो आहे आणि आताच फ्रेश वगैरे मी झालो आहे. हे बघा, तर केस वगैरे पण अजून ओले आहेत, तर मम्मी बांधणार आहे केस, त्याच्यामुळे मी तसेच ठेवले आणि मी इथे बाहेर आलो आहे. तर आज ब्लॉग शूट करतो आहे. तर आता आपण निघालो आहे साईडवर आणि तुम्हाला सांगतो की आज काल रात्री पाऊस पडलेला आहे आणि तुम्हाला दिसेल की आपला जो समोरचा स्विमिंग पूल आहे त्याला पाणी आलं आहे. हे बघा, पाणी म्हणजे रात्री बरंच पाऊस पडत होता, आता थांबले, बारीक बारीक चालूच आहे. तर तुम्हाला मी दाखवतो की पाणी किती आलं आहे. हे बघा, स्विमिंग पूलला पाणी बघा आणि मासे पण बरेच आहेत आतमध्ये, छोटे छोटे. रात्री पाऊस पडला त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की पाणी किती आलेलं आहे. म्हणजे थोडं झालं आहे पण बऱ्यापैकी स्विमिंग पूलची लेवल झाली, कारण की तो जिथे पाईप आपण टाकला होता त्या साईडला, त्या पाईपाच्या लेवलला आता पाणी आलेलं आहे. म्हणजे आपण बोरिंगचं पा पाणी सोडत होतो इथे स्विमिंग पूलला, जेणेकरून पाणी कमी होतं कामा नये आणि मासे पण मरायला नको त्याच्यामुळे. तर आता पाऊसच पडला आहे, आता दोन दिवस काही बघायला नको. हे बघा तुम्हाला दिसेल काय आलं आहे. तर आता आपल्याला साय साईडवर आयरिस घेऊन जायचं आहे, कारण की सिमेंट काल मी जो घेऊन गेलो होतो तो सगळा संपवला आहे त्यांनी. काय केलं नेमकं मला बघायचं जाऊन, दहा गोणी कशा संपवल्या त्या. तर आता परत आपल्याला सिमेंट घेऊन जायचं, त्याच्यामुळे आयरिस आपल्याला घेऊन जावी लागणार आहे. तर हे बघा, तिन्ही गाड्या इथं आपल्या चारही गाड्या लागलेल्या आहेत. तर निघालो की मी तुम्हाला दाखवतो. आधी केस वगैरे बांधून घेतो, मम्मी बांधणार आहे केस. आता पट्टा कुठेतरी राहिला आहे, मला तर दुसरा घ्यावा लागणार आहे पट्टा. तर आता म्हणून केस बांधून जातोय मी, कारण की डोळ्यावर वगैरे येत राहतात त्याच्यामुळे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर ओके मित्रांनो, आता आपले केस वगैरे बांधून झालेले आहेत, मम्मीनी केस बांधून पट्टा वगैरे लावला आहे. तर आता आपण इथून कामावर निघालो आहे. तर तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर की plaster आजचं किती झालं आहे आपला. आणि काल त्यांनी एक दिवाल घेतला होता, एक रूम घेतला होता, तो आता किती केला आहे आणि दहा गोण्या कुठे काय हे केलं आणि त्यांनी संपवलं ते पण मला बघायचं आहे. तर चला आपण जाऊया. कोण आहे मी इथे साईडवर आलो आहे आणि काय आलं आहे, पाणी संपलेलं आहे सगळं आणि वरती पाणी खेचायला आपल्याकडे मोटर पण नाही, तर आपण आपण असा जुगाड केला आहे. हे बघा, इथेच आपल्याला ते फिटिंगवाले भेटले, त्याचा पाईप एक घेतला बेंड करून डायरेक्ट. हे बघा, या पाईपान तोंडाने ओढून आपण पाणी घेतो आणि भरतोय त्या बादल्यांमध्ये. तर असे काय काय जुगाड करावे लागतात आपल्याला. हे बघा, त्याच्यात आता पाणी भरतोय आणि त्यांना प्लास्टर व्हायला लागणार आहे पाणी तिथे. तो मोटर आपण घेऊन नाही आलो आहे. बघा प्रेशर थोडासा आहे पण बऱ्यापैकी आहे, भरतंय. आता ही एक बादली भरली आणि आता ही दुसरी भरतोय. आपण खाली जर असं हे घेतलं तर अजून प्रेशर येईल, पण खालतून आणावं लागेल आपल्याला. बघा आता तुम्हाला दिसेल बघा असं करतोय. आईला आता पडलो असतो. प्लास्टरचं पण काम चालूच आहे, ते फिटिंगवाले पण आलेत बघा.
जितना बंगाली है पूरा उसको उसके पास
तर इथे सगळं प्लास्टर झालं आहे आणि किती मस्त प्लास्टर झालं आहे तुम्ही बघा. एकदम फिनिशिंगमध्ये प्लास्टर केलेलं आहे. जास्त माल पण नाही आपण इथे प्लास्टरला वापरला आहे, एकदम अर्ध अर्धा इंचाचा माल वापरला आहे, त्याच्यावरच प्लास्टर केलेला आहे. एकदम भारी फिनिशिंगमध्ये प्लास्टर केला आहे त्यांनी. आणि सिमेंटचे प्रमाण पण जरा जास्तच वापरलं होतं त्याच्यामुळे. साईडवरून आता आपण घरी आलो आहे आणि पाऊस पण पडत होता, आता थांबलेला आहे पाऊस. तर सगळी सार्थक स्वराजला पण मी घेऊन आलो मामाकडून, कारण की घरी कंटाळा येत होता बरेच, म्हणजे कालच गेले असं वाटत होतं की बरेच दिवस झालेत, त्याच्यामुळे त्यांना पण घेऊन आलो मी. आणि चालले आतमध्ये, मजा चालली आहे त्यांची. आकाश आलाय, मोबाईलवर आहेत सगळे बसलेत. तर वातावरण कसं झालं तुम्हाला दाखवतो मी आधी पहिलं. हे बघा मस्त वातावरण झालं आहे, शांत एकदम, धुका धुका पडल्यासारखं वाटतंय असं. हे बघा त्याच्यामध्ये मासे आहेत आपल्या स्विमिंग पूलमध्ये. बरोबर पाणी जेव्हा कमी व्हायची वेळ येते त्यावेळी बरोबरच पाऊस पडतो आणि पाणी वाढतं परत. तर हे आपलं घर आहे, माहीतच असेल तुम्हाला. धुका धुका पडल्यासारखं वाटतंय. <laughs> थोडं थोडंच पाणी यायला लागलं आता वरतून, कारण की पाऊस एवढा काही पडत नाही. तुम्हाला दिसेल तिकडे वरती जी शेत आहे त्या साईडला, तिथून सगळं हे येतं, पाणी येतं. आणि नंतर हे खाली आपल्या स्विमिंग पूलमधून ओलांडून त्याच्यानंतर बाहेर जातं. पहिलं प इथून होतं छोटं हे, आता ह्या साईडून झालं आहे. एकदम शांत शांत रोड पण एकदम, आपल्या इकडे जास्त काही गाड्या येत नाहीत, त्याच्यामुळे रोड रिकामीच असतो. आणि हे लवकरात लवकर झाल्यावर भारी वाटेल, म्हणजे जेव्हा ते डांबरी रोड होईल त्यावेळी मस्त वाटणार आहे ते सगळं.
तर आता इथे असंच आलो मी फिरायला, माझ्या पायाला पण लागलं आहे. हे बघा काय झालं, कामावर लागलं मी डायरेक्ट तिथे टेप होती, हे ती टेपच लावली मी त्याच्यावर ब्लड थांबण्यासाठी. तर आता ते पण सगळं साफ चकाचक करतो आणि त्याच्यावर काहीतरी लावतो बँडेज पट्टी वगैरे, नाही तर ते उगाच परत ते ग्लू आतमध्ये जाईल, त्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं. तर आता मला करायचं आहे सगळं, ती पट्टी काढून व्यवस्थित बँडेज पट्टी लावावी लागेल. तर आता इथेच रस्त्यावर फिरतोय मी शांत एकदम. आवाज तुम्हाला येत असेल की पाखरं चिवचिव चिवचिव करतात. आता बसायची वेळ झाली झाडांवर, त्याच्यामुळे तिकडे कोणतरी गाडी घेऊन गेला आहे. तर लवकरात लवकर मला पण हे आपल्या घराचं समोरचं जे काम आहे ते पण करायचं आहे, कारण की आपण इथे एक लाईन लावली होती तशी तुम्हाला दिसते, इथे आता गवत आलं आहे, पण ह्याप्रमाणे इथे एक ह्या साईडला पण लाईन लावली होती. ते काय झालं, ज्यावेळी हा रस्ता करायचा होता त्यावेळी ते बोलत होते की हे तुमची झाडं काढावी लागतील, तुम्हाला आतमध्ये घ्यावं लागेल, कारण की इथून ही समोरपर्यंत तुम्हाला दिसेल इथे आपली जमीन येते ह्या पुढे रोड टच. पण काय होतं आहे, ते बोलत होते की आतमध्ये घ्यावं लागेल. मी बोललो असं जमणार नाही, कारण की आपली ही झाडं लावलेली ती झाडं काढावी ला काढायला सांगत होते, पण ती आपण काढलेली नाही त्यावेळी. तर इथे ते शेवटी मग त्याने आतमध्ये घेऊन जो आपला बांधाचा चर होता तो सगळा तिथपर्यंत उडवून टाकला. आता परत आपल्याला ते घालावं लागणार, क्रॉस होता ना त्याच्यामुळे ही फरशी पण तिथे आली. तर या फरशीला जॉईन करूनच आपल्याला ते घ्यावं लागणार. आणि थोडंफार आपल्या जागेतूनच हे पाणी गेलेलं आहे नाल्याचं, तुम्हाला दिसेल इथे. हे कुठं जातोयस? आताच कुठं? <laughs>
गाडी चालवून दाखवल तुम्हाला.
काय नाही, जावा. मित्रांनो अशा प्रकारे आजचा आपला दिवस गेलेला आहे आणि आपल्या कारूलच्या साईडवर आहे आपण plaster चालू केलेला आहे आणि तिथे plaster ला माणसं पण लावलेले आहेत. तर plaster बऱ्यापैकी आता दोन रूम झालेत त्यांनी केलेत आणि आता हॉलमध्ये आलेला आहे तो. तर असं बऱ्यापैकी plaster झालं आहे आणि ते पण मी तुम्हाला जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी मी तुम्हाला सगळं ते दाखवणार आहे. ती व्हिडिओ मी टाकणारच आहे. आता लगातार तुम्ही बघतच राहाल की आपल्या चॅनलवर असे डेली ब्लॉग येतच असतात, त्यामध्ये तुम्हाला सगळं ते बघायला मिळेल. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला हाईप पण करा. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.